नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बारावी सायन्सनंतर बॅचलर ऑफ फार्मसी अर्थात बी फार्म ॲडमिशन प्रोसेस जी आहे त्यामध्ये रजिस्ट्रेशन आणि फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आता ही मुदतवाढ झालेली असल्यामुळे पुढील वेळापत्रक देखील बदललेलं आहे. कशा पद्धतीनं वेळापत्रक असणार आहे याबाबत आपण माहिती घेणार आहोत. लक्षात ठेवा, रजिस्ट्रेशनसाठी पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. अर्थात डेट एक्सटेंड झालेली आहे पाच ऑगस्टपर्यंत. त्यामुळे आता पुढचं वेळापत्रक कशा पद्धतीनं असणार आहे बघूया. लक्षात ठेवा, रजिस्ट्रेशनसाठी लास्ट डेट पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. तुमचा फॉर्म कन्फर्मेशन जे करायचं आहे, मग ती ई स्क्रुटिनी असो किंवा फिजिकल स्क्रुटिनी असो, ते सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत करता येणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, पाच ऑगस्ट नंतर जे कोणी फॉर्म भरतील, रजिस्ट्रेशन करतील, तो नॉन कॅपसाठी कन्सिडर होईल. त्यानंतर आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट अर्थात ज्याला आपण तात्पुरती गुणवत्ता यादी म्हणतो ती येणार आहे. त्यानंतर नऊ ऑगस्ट ते अकरा ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला ग्रीव्हियन्स टाकता येईल. प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी यामध्ये काही चुका आढळल्या असतील किंवा तुमचे जुने डॉक्युमेंट काही पेंडिंग असतील ते तुम्हाला त्या ठिकाणी सबमिट करायचे असतील तर त्यासाठी तुम्ही ग्रीव्हियन्स टाकू शकता नऊ ऑगस्ट ते अकरा ऑगस्टच्या दरम्यान. आणि तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी फायनल मेरिट लिस्ट येईल, अंतिम मेरिट लिस्ट येईल, अंतिम गुणवत्ता यादी येईल. आणि त्यानंतर जर मुदतवाढ झाली नाही पुन्हा तर मग या ठिकाणी तुमचं जे काही कॅप राऊंड आहे अर्थात गु आपण जे कॉलेजची यादी देतो त्यासाठी लिस्टसाठी वेळापत्रक कॅप राऊंडचं शेड्यूल येईल. तर त्यासाठी आपल्याला वेट करावं लागेल. तर सध्या इतकंच की पाच ऑगस्टपर्यंत या ठिकाणी रजिस्ट्रेशनसाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. जे काही महत्त्वाचं अपडेट येईल ते तुमच्यापर्यंत कळवलं जाईल. लक्षात ठेवा, diploma in pharmacy D Pharm आणि bachelor of pharmacy B Pharm दोन्ही ॲडमिशन प्रोसेस वेगवेगळ्या वेबसाईटवरती होते. डी फार्मची ॲडमिशन प्रोसेस डी टी ईच्या वेबसाईटवरती आणि बी फार्मची admission process C E T सेलच्या वेबसाईटवरती होते. त्यामुळे या ठिकाणी दोन्ही प्रवेश प्रक्रिया थोड्या काळासाठी पॅरलल ठेवायला प्रयत्न केला जातो. अजून एकदा मुदतवाढ होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. या ठिकाणी त्यांनी पाच तारखेला स्टार मार्क दिलेला आहे, पुन्हा मुदतवाढ होऊ शकते. जे काही महत्त्वाचं अपडेट आहे ते आपल्या चॅनलवरती कळवलं जाईल. पुढील व्हिडिओ असणार आहेत कट ऑफ कमी होईल, वाढेल का, काय या ठिकाणी बदल होऊ शकतो. त्याशिवाय तुमच्या मनामध्ये जे डाऊट असतात, डी फार्म करू की बी फार्म करू, कॉलेज निवडत असताना तुमच्या गावात ॲडमिशन घ्यावं की शहरात ॲडमिशन घ्यावं, या सगळ्या विषयांवरती हळूहळू मार्गदर्शन विषयक व्हिडिओ येतील. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्याला जो एक लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार करायचा आहे त्यासाठी तुम्हा सगळ्यांची सोबत महत्त्वाची आहे. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि जे कोणी डी फार्म बी फार्मला ॲडमिशन घेत आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.